सर्वप्रथम जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं बदलापूर ठाणे आणि कोलकाता येथे घडलेल्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर जत तालुक्यातील पोलीस प्रशासनाचाही आम्ही निषेध व्यक्त करतो त्याची कारण असं आहेत की सीमावर्ती भागामध्ये आज राजरोसपणे भुगवाड असू दे मुत्संडी असू दे किंवा पूर्व भागातील कोणत्या ओलाद किंवा इतर भागामध्ये असू दे अवैधरित्या जुगारड्डे चालू आहेत बेकायदेशीर दारू विक्री चालू आहे चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीमुळं तर प्रमाण वाढलेलं आहे आज नशेच्या गोळ्या गांजा सहजरित्या शहरात तालुक्यात सगळ्या ठिकाणी उपलब्ध त्याचबरोबर आज जो विजापूर गुहागर राज म्हणजे हायवे आहे या हायवेवरती दुथरपा अगदी सीमा भागामध्ये सगळीकडे म्हणजे खास करून मुचंडी भागामध्ये जे जे हॉटेल्स चालू आहेत त्या सगळ्या हॉटेल्सवरती सगळे बेकायदेशीर धंदे चालू आहेत बेकायदेशीर दारू विक्री चालू आहे वेशा व्यवसाय चालू आहे त्याचबरोबर गांजा विक्री चालू आहे अड्डे चालू आहे यामुळं या, या तालुक्यातील युवक शेतकरी देशोधडीला लागण्याची वेळ आली पोलीस प्रशासनाचं कसलंही नियंत्रण नाही आहे त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्काचं सुद्धा कसल्याही पद्धतीचं इथं नियंत्रण नाही आहे दारूची दुकानं रात्री दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत एक एक वाजेपर्यंत अगदी जसं मिनी गोवा जत म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही एवढी भयानक परिस्थिती या जत मध्ये या पोलीस कारभाऱ्यांनी करून ठेवलेली आहे आज कर्तबगार डीवाय एस पी आहे त्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे बरेच अधिकारी आज अधिकाऱ्यांचे लोकांकडून प्रश्न आमच्याकडे येतात अधिकारी बेकायदेशीरित्या अतिशय दुर्दैवी बाब आहे की अगदी पानपट्टीवाल्याला सुद्धा इतका हप्ते चालू आहे असं आम्हाला समजतंय पानपट्टीवाल्यापासून सर्व धावे बालकांना म्हणजे त्यांनी सवलतच दिलेले हप्ते घेऊन की तुम्ही बेकायदेशीर धंदे चालू करा हे सगळे धंदे जर ताबडतोब बंद झाले नाहीत तर जत तालुका काँग्रेस कमिटी स्वतः सक्षम आहे रस्त्यावर उतरणार आहे आणि हे सगळे धंदे तालुका काँग्रेस कमिटी आमच्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली बंद केल्याशिवाय चार दिवस ना ना राहणार नाही पोलीस प्रशासनानं ना वेळेत जाग व्हावं अन्यथा तीव्र आंदोलन छेडू आणि आम्ही स्वतः ग्राउंड वरती उतरून हे सगळे धंदे बंद पडू